नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. Upasana Geet Gayan अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्च क्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील दहा गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा. Nine eight two two six three nine nine one seven अथवा nine five five two five nine six seven seven eight. आजच्या भक्तिगीतातील पहिलं चरणच कानाला कितीतरी मधुर गोड असंच वाटतं. एकट्या दुकट्यानं परमेश्वराला प्रार्थना करणं किंवा आळवणं योग्यच, परंतु सामुदायिक रीतीनं एक साथ भक्तिरसात डुंबणं किती मधुर आहे. ईश्वरीय वचन सांगतं की पहा, बंधूंनी ऐक्याने एकत्र राहणे किती चांगले व मनोरम आहे, कारण तिथं परमेश्वरानं आशीर्वाद म्हणजे अनंतकालिक जीवन देण्याचं ठरवलं आहे. स्तोत्रसंहिता एकशे तेहतीस वचनं एक ते तीन. तसंच जिथं दोघे किंवा तिघे माझ्या नावानं जमले आहेत तिथं त्यांच्यामध्ये मी म्हणजे परमेश्वर आहे. मत्तय अठरा वचन वीस. म्हणूनच अखिल मनुष्यमात्राच्या तारणासाठी प्रार्थना उपासनेतील सामुदायिक भक्तीला खुद्द परमेश्वरानंच विशेष प्राधान्य दिलेलं स्पष्ट होतं. आपल्या जीवनात परमेश्वरावरील विश्वासात दृढ राहून सर्वांच्याच भल्यासाठी भक्तिपूर्ण अंतःकरणानं जर आपण ऐक्यानं सेवाकार्य करत असू तर तो परमेश्वर आपल्या संगे राहणार नाही असं होणारच नाही. भक्तमंडळीनं हे लक्षात घेऊन आपलं वैयक्तिक भक्तिमय जीवन, सामाजिक ऐक्य आणि सेवाकार्य धर्मशास्त्राप्रमाणे होत आहे का हे पाहणं अनिवार्य आहे. शास्त्राभ्यास, धर्मोपदेश, प्रार्थना, सेवाकार्य यांना जर बंधुभावाची जोड नसेल तर मंदिर हे देवस्थान न होता करमणुकीचा क्लब किंवा अड्डा ठरेल. आपली सारी धार्मिकता परमेश्वरासमोर दिखाऊ ठरेल. वेदीच्या कमानीवरील परमेश्वर आपल्या पवित्र मंदिरात आहे म्हणजेच तो मंडळीतही आहे आणि असायलाच हवा अशा अर्थपूर्ण दृष्टीनंच कविवर्य नारायण वामन टिळक म्हणतात, बंधूंचे मिळणे मधुर हे बंधूंचे मिळणे, जरी देव पाहिजे इथेच तरी तो भक्ता सापडणे. ऐकूया उपासना संगीत गीत क्रमांक दोनशे एकोणसत्तरचं बंधू सहवासाचं हे लक्षवेधक गीत Upasana Geet Gayan Abhiyaan गानवृंदाच्या समूह स्वरात. आणि ध्यानात असू द्या, आपल्याही गानवृंदाचा आवाज ऐकण्यासाठी श्रोते आतुर आहेत बरं का, तेव्हा संपर्क साधा.
हे बंधूंचे मिळणे, जरी देव पाहिजे इथेच तरी तो भक्ता सापडणे. जरी देव पाहिजे इथेच तरी तो भक्ता सापडणे. प्रेमळ ही वदने मधुरतर प्रेमळ ही वदने, ही प्रेमळ वचने सुधेचाच जणू पाऊस कोसळणे. ही प्रेमळ वचने सुधेचाच जणू पाऊस कोसळणे. हे शास्त्र सांगते प्रेमच ईश्वर पहा, हा अन्य न कोणी परी आपुला पहा. या सान्निध्य रमणे हीच आपुली स्पृहा. काय तुझे वदने आणखी काय तुझे वदने, या बंधू संगमे केले भूवर स्वर्गाचे येणे. या बंधू संगमे केले भूवर स्वर्गाचे येणे. चरिते ही भिन्ने आपुले चरिते ही भिन्ने, परी सर्व एकते मध्ये गोविली सुंदर रत्ने. परी सर्व एकते मध्ये गोविली सुंदर रत्ने. हे केले ज्याने अद्भुत त्याला स्तवू, श्री ख्रिस्ता हृदयी पूर्णपणे साठवू. त्या विश्वबंधूचे यश हर्षे गाजवू. इहलोकी जगणे यापुढे इहलोकी जगणे, हे आपुले म्हणजे सर्व जगाचा बंधुवर्ग करणे. हे आपुले म्हणजे सर्व जगाचा बंधुवर्ग बंधूंचे मिळणे मधुर हे बंधूंचे मिळणे. जरी देव पाहिजे इथेच करीतो भक्ता सापडणे. जरी देव पाहिजे इथेच करीतो भक्ता सापडणे.